घरी कर राहणार. राहणार कर बोल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, बघू शकता इकडं अख्ख्या म्हणजे भारत देशाला बैलगाडा शर्यत क्षेत्राचं वेड लावलेलं तो म्हणजेच की आपला दशम हिंद केसरी बकासुर, आपले बैलगाडा शर्यत क्षेत्रातील ज्यांना न्यायमूर्ती म्हटलं जाते ते म्हणजेच की आपले विलास देशमुख सर यांच्या गोट्यावरती काल दाखल झालेलं आहे. कालच पाटणच्या मैदानात एक नंबर केला आहे वाघानं आणि आज भुईंच्या मैदानामध्ये माननीय मकरंद आबा केसरी यांच्या मैदानानिमित्त बघू शकता आज ही गाडी पळणार आहे. तर आपले विलास देशमुख सर यांच्या गोट्यावरती बकासुर आलाय. धमाकाच होणार आहे वाईकरांच्यासाठी ही पर्वणीचे, म्हणून सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने यावं आणि ही डोळ्याचं पारणं फेडणारी जी शर्यत असेल, पळ असेल तर तुम्ही बघावं मित्रांनो. बघू शकता बाकी आहे, बघू शकता दशम हिंद केसरी बकासुर आणि हा गुरु आहे, गुरु आपले जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख यांचा गुरु आहे. ही गाडी आज पळणार आहे. बघू शकता थाटात असं इकडच्या साईडला बकासूरचं इकडं बघू शकता आगमन झाले आपली पैलवान विलास देशमुख सर यांच्या गोट्यावरती. आता सकाळची सुरुवात चालू आहे बघा. आता बैल काहीच वेळात आता जातील मैदानावरती आणि अख्खा वाई तालुक्यातील जेवढे म्हणजे असतील त्यांनी तिकडं आवर्जून यावं ज्यांना बकासुर पाहायचं आहे. ही पर्वणीची मोठी, तर त्यांनी या ठिकाणी यावं भुईंजला कारखान्यावरती. कसं आहे गुरु आणि बाक्या वाही बकासुर.